नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत की पितृपक्ष म्हणजे काय, त्यानंतर श्राद्ध कोणी करावे, तसेच आपण श्राद्धाचे प्रकार कोणते, जर आपल्याला तिथी माहीत नसेल तर आपण कधी श्राद्ध करू शकतो, पितरांना कधी जेवण घालू शकतो, तर ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती मिळेल. हिंदू धर्मात श्राद्ध करण्याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते असे मानले जाते. पितृपक्षात पितरांना तर्पण, श्राद्ध आणि आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान केले जाते. पितृपक्षाची सुरुवात ही भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून होते आणि भाद्रपद अमावस्येला संपते. हिंदू धर्मामध्ये पितरांची पूजा ही सर्वात मोठी पूजा मानली जाते. प्रत्येकाने आपल्या जन्मदात्या आईवडिलांना मृत्यूनंतर विसरू नये म्हणून त्यांचे श्राद्ध करण्याची एक विशेष प्रथा आहे. श्राद्ध करण्यासाठी ज्येष्ठ पुत्राला श्राद्धाचा पहिला अधिकार आहे. जर मोठा मुलगा यात नसेल तर धाकटा मुलगा देखील श्राद्ध करू शकतो. जर मोठा मुलगा विवाहित असेल तर त्याने आपल्या पत्नीसह श्राद्ध करावे. यामुळे पित्र प्रसन्न होतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. हिंदू धर्मग्रंथानुसार श्राद्ध करण्याचा अधिकार फक्त पुत्रालाच आहे. जर एखाद्या व्यक्तीला मुलगा नसेल तर त्याच्या भावाचा मुलगा म्हणजेच पुतण्या देखील श्राद्ध करू शकतो. त्यानंतर पितृपक्षात काय करावे किंवा काय करू नये हे आपण पुढे बघूया. तर पितृपक्ष हा 15 दिवसांचा पश्चातापाचा काळ असतो. या काळात शांत आणि दानी राहण्याचा प्रयत्न करा. पितृपक्षात गरिबांना आणि मुक्या जनावरांना भोजन आणि अन्न दिले पाहिजे. श्राद्ध करण्यापूर्वी श्राद्ध करण्याची योग्य वेळ आणि ठिकाण याबद्दल पुरोहिताकडून योग्य मार्गदर्शन घ्यावे. थोरल्या मुलाने धोतर नेसून हा विधी करावा. जर मोठा मुलगा यात नसेल तर धाकटा मुलगा किंवा नातू किंवा पत्नी हे काम करू शकतात. तांदूळ आणि तीळ असलेले पिंडदान कावळ्यांना अर्पण करावे, कारण ते मृत्यूचा देव यमाचे दूत मानले जातात. तसेच आता पितृपक्षात काय करू नये ते आपण पुढे बघूया. तर पितृपक्षात दारू, मांसाहार, काळे मीठ, जिरे, चणे, लसूण, कांदा यांचे सेवन करणे टाळावे. पितृपक्षात कोणत्याही प्रकारच्या चेनीच्या वस्तूंची खरेदी करणे टाळावे. पितृपक्षात कोणत्याही शुभ कार्यक्रमाचे आयोजन करू नये, नवीन वस्तू खरेदी करू नये. तर ही सर्व कामे पितृपक्षात करू नये. पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष होय. हा भाद्रपद महिन्यातला कृष्ण पक्ष असतो. यालाच महालय असेही नाव आहे. आपल्या नातेवाईकाचा मृत्यू ज्या तिथीत झाला असेल त्या नातेवाईकाचे श्राद्ध पितृपक्षातील त्याच तिथीस करण्याची हिंदू परंपरा आहे. या निमित्ताने आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते. या श्राद्धविधीत आपल्या गोत्रातील ज्ञात अज्ञात अशा सर्वांचे पिंडरूपाने पूजन केले जाते. या पक्षामध्ये यमलोकातून पित्तर आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी समजूत असल्याने हा पक्ष म्हणजे पंधरवाडा अशा पितृकार्याला योग्य समजला जातो. भाद्रपद पौर्णिमेपासून तर अमावस्येपर्यंत रोज महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. परंतु ते शक्य नसल्यास ज्या तिथीला आपला व्यक्ती मृत झाला असेल त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. तर आता आपण श्राद्धाचे कोणकोणते प्रकार आहेत तर ते बघूया. सर्वात पहिला प्रकार आहे तर तो म्हणजे नित्य श्राद्ध. कोणताही व्यक्ती अन्न, जल, दूध, कुश, पुष्प आणि फळाने दररोज श्राद्ध करून पितरांना प्रसन्न करू शकतो. नैमित्तिक श्राद्ध. वडील किंवा एखाद्याच्या मृत्यूतिथीला हे श्राद्ध केले जाते, त्याला एकोदिष्ट असे म्हणतात. या श्राद्धादरम्यान केवळ एकच पिंडदान केले जाते, विश्वदेवाचे पूजन केले जात नाही. काम्य श्राद्ध. पुत्रप्राप्ती किंवा धनप्राप्तीसारख्या विशेष इच्छापूर्तीसाठी हे श्राद्ध केले जाते. चौथा प्रकार आहे वृद्धी श्राद्ध. वृद्धी श्राद्ध म्हणजेच सुख आणि सौभाग्य वृद्धीसाठी हे श्राद्ध केले जाते. त्यानंतर आहे सपिंडन श्राद्ध. मृत व्यक्तीच्या 12व्या दिवशी हे श्राद्ध केले जाते. सपिंडन श्राद्ध हे स्त्रियासुद्धा करू शकतात. त्यानंतर आहे पार्वण श्राद्ध. हे श्राद्ध पर्वतिथीला केले जाते, त्यामुळेच याला पार्वण श्राद्ध असे म्हणतात. वडील, आजोबा, पणजोबा, आजी, पणजींसाठी हे श्राद्ध केले जाते. त्यानंतर गोष्टी श्राद्ध. हे श्राद्ध कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येऊन श्राद्ध करतात, त्याला गोष्टी श्राद्ध म्हणतात. कर्मांग श्राद्ध. एखाद्या संस्काराच्या निमित्ताने केले जाणाऱ्या श्राद्धाला कर्मांग श्राद्ध म्हटले जाते. शुद्ध्यर्थ श्राद्ध. पितृपक्षात केले जाणारे हे श्राद्ध कुटुंबाच्या शुद्धीसाठी केले जाते. त्यानंतर आहे तीर्थश्राद्ध. एखाद्या तीर्थस्थळी जे श्राद्ध केले जाते त्याला तीर्थश्राद्ध असे म्हणतात. त्यानंतरचा 11वा प्रकार आहे तर तो म्हणजे यात्रार्थ श्राद्ध. एखादी यात्रा यशस्वी होण्यासाठी केले जाणाऱ्या श्राद्धाला यात्रार्थ श्राद्ध असे म्हणतात. आणि 12वा शेवटचा प्रकार आहे तर तो म्हणजे पुष्ट्यर्थ श्राद्ध. शरीर स्वास्थ्य आणि सुखसमृद्धी आणि आर्थिक उन्नतीसाठी त्रयोदशी तिथी, मघा नक्षत्र, वर्षा ऋतू, भाद्रपद मासातील कृष्ण पक्षात हे श्राद्ध केले जाते. तर असे हे सर्व श्राद्धाचे प्रकार आहेत. तसेच श्राद्धाच्या तिथी देखील असतात आणि कॅलेंडरमध्ये दिलेल्या तिथीनुसारच आपण म्हणजे श्राद्ध करू शकतो. तर श्राद्धाच्या तिथी कोणकोणत्या ते आपण थोडक्यात बघूया. तर पहिलं जे असतं म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी जे श्राद्ध असतं, तर पहिल्या दिवशी जे श्राद्ध असतं त्याला म्हणतात प्रतिपदा श्राद्ध किंवा पौर्णिमा श्राद्ध. दुसरं म्हणजे द्वितीया श्राद्ध, तृतीया श्राद्ध, चतुर्थी, पंचमी श्राद्ध, षष्ठी श्राद्ध, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, नंतर द्वादशी श्राद्ध, द्वादशीला संन्याशांचे श्राद्ध देखील म्हणतात, तर द्वादशी किंवा संन्याशांचे श्राद्ध म्हणून ओळखले जाते. नंतर त्रयोदशी श्राद्ध, नंतर चतुर्दशी श्राद्ध आणि शेवटचं जी अमावस्या असते म्हणजे अमावस्या श्राद्ध, त्याला सर्व पितृ अमावस्या म्हणतात आणि सर्व पितृ अमावस्या श्राद्ध किंवा महालय श्राद्ध असं देखील म्हणतात. तर असे 15 दिवसांचा हा पितृपक्ष असतो. आणि जर समजा कोणाला आपल्या म्हणजे तिथी माहीत नसेल, पूर्वजांची तिथी जर माहीत नसेल, मृत्यूतिथी माहीत नसेल, तर त्यांचे श्राद्ध सर्व पितृ अमावस्येला करावे, म्हणजे शेवटच्या दिवशी अमावस्येला करावे. याच अमावस्येला भाद्रपद अमावस्या देखील म्हटले जाते. असे म्हणतात की या 15 दिवसांच्या कालावधीत जर आपण एखाद्या गाईला, कावळ्याला, कुत्र्याला जर विविध पदार्थ खाऊ घातले तर आपले ते प्राणी तसेच पक्षीला खाऊ घातलेले पदार्थ थेट आपल्या पितरांपर्यंत जाऊन पोहोचतात, ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती प्राप्त होत असते. कारण ते पदार्थ खाऊन त्यांचा अतृप्त आत्मा हा तृप्त होत असतो. म्हणून आपण पितृपक्षात गाई, कुत्रा, कावळा ह्यासारख्या पक्षी तसेच प्राण्यांना अन्नदान करायला हवे असे म्हटले जाते. पितृपक्षाच्या कालावधीत आपण आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती लाभावी या उद्दिष्टाने त्यांच्यासाठी श्राद्ध पूजा करत असतो, ज्याला आपण आपल्या भाषेत श्राद्धकर्म असे देखील म्हणत असतो. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये आपण स्वयंपाक करत असतो आणि स्वयंपाकात बरेच काही पदार्थ देखील असतात. तर स्वयंपाकात कोणकोणते पदार्थ असावेत, आपण कोणकोणत्या भाज्यांचा वापर करू नये, कोणते पदार्थ वर्ज्य आहेत, तसेच स्वयंपाकामध्ये कोणते आपण नियम पाळले पाहिजे, तर ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. आणि श्राद्धाचा स्वयंपाक हा सात्विक आणि पवित्र असावा. श्राद्धान्नामध्ये गहू, उडीद, मूग यांपासून बनवलेले तसेच तळलेले पदार्थ अवश्य असावे. चवळी, पावटे, केळी, फणस, काकडी, कोथिंबीर, चिंच, आले, डाळिंब, वेलदोडे, लोणी न काढलेले ताक, साखरेचे दूध म्हणजे साखर घालून केलेले दूध यांचा समावेश अवश्य करावा. तर आता पितृपक्षामध्ये या सर्व गोष्टींचा समावेश असावा, परंतु पितृपक्षाच्या नैवेद्य थाळीमध्ये नक्की कोणते कोणते पदार्थ असावेत ते आपण बघूया. तर तांदळाच्या खिरीला या दिवशी खूप महत्त्व असतं, तर त्यामुळे तांदळाची खीर ही अवश्य असावी. त्यानंतर वरण, भात, कढी, बेसनाच्या वड्या, अळूच्या वड्या, मेंदूवडा, 5 सुक्या भाज्या केल्या जातात. तर 5 सुक्या भाज्यांमध्ये कारले, भेंडी, मेथी, गवार, डांगर किंवा त्याला लाल भोपळा म्हणतात, तर असे 5 भाज्या केल्या जातात. त्यानंतर चपाती, पुरी आणि तळणाचे पदार्थ, तर असे सर्व पदार्थ नैवेद्य थाळीमध्ये असले पाहिजे. बरेच जण या दिवशी पुरणपोळी देखील करतात, तर पुरणपोळीचा देखील समावेश तुम्ही करू शकतात. आणि आपल्या पितरांना जे काही आवडीचे पदार्थ असतील तर यामध्ये तुम्ही लोणचे, लोणचे वगैरे, खुडा म्हणजे असे जे आपल्या पितरांना आवडीचे पदार्थ असतात तर ते देखील तुम्ही नैवेद्य थाळीमध्ये ठेवू शकतात. त्यानंतर आपण पितृपक्ष म्हणजे नैवेद्य थाळीमध्ये काय काय पदार्थ पाहिजे हे आपण बघितलेलं आहे. परंतु कोणते पदार्थ ठेवू नयेत किंवा कोणते पदार्थ वर्ज्य करावेत हे आपण बघूया. तर श्राद्धांमध्ये मान्य नसणारे पदार्थ तर ते म्हणजे मागून आणलेले शिळे पदार्थ, दोनदा शिजवलेले अन्न, त्याच्यानंतर कमी अन्न असे पदार्थ वर्ज्य आहेत. जर अन्नपदार्थांमध्ये केस जर निघाला तर त्याचा त्याग करावा. आणि आता पूर्ण हे जर अन्नपदार्थ आपल्याला त्याग करण्याची इच्छा नसेल किंवा हे सर्व वाया घालवण्याची इच्छा नसेल, शक्य नसेल तर तुम्ही अन्नाला सोन्याचा म्हणजे सुवर्ण स्पर्श करावा, म्हणजे त्या अन्नामध्ये काही दोष असेल तर तो निघून जातो. त्यानंतर आपण या दिवशी शेवगा, भोपळा, वांगे, गाजर, कवठ या भाज्यांचा, या पदार्थांचा समावेश अजिबात करू नये. तो श्राद्धाचा जो स्वयंपाक असतो तर तो स्वयंपाक कांदा लसूण विरहित असावा. म्हणजेच कोणत्याही पदार्थांमध्ये कांदा लसूण टाकू नये, तर त्यालाच कांदा लसूण विरहित स्वयंपाक म्हणतात. तर असे काही नियम आहेत किंवा असे हे सर्व पदार्थ आपण वर्ज्य करावेत आणि कोणते पदार्थ असावे, कोणते पदार्थ असू नये ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला अतिशय महत्त्वाचा असेल, तर त्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.